नमस्कार, तर परत एकदा नवीन video. Big boss Marathi season पाच गाजवल्यानंतर आता चर्चा रंगली आहे हिंदी बिग बॉसची. त्याचं नाव आहे Suraj Chavan. Marathi season पाच, Marathi Bigg Boss season पाचचा विनर Suraj chavhan. आता चर्चा रंगली तो हिंदीमध्ये सुद्धा दिसणार, हिंदी बिग बॉसमध्ये सुद्धा राहणार. आता भरपूर गोष्टी आहेत की सहानुभूतीचं कार्ड खेळण्यात आलं, भरपूर गोष्टी करून त्याला मराठीमध्ये विजेता करण्यात आलं, खरा विजेता दुसरा होता, अशा भरपूर चर्चा रंगल्या आहे. परंतु त्याच दरम्यान सध्या बातमी येते की Suraj chavhan आपल्याला हिंदी बिग बॉस सीझन एकोणावीसमध्ये दिसू शकतो. चला चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi चॅनलवर. चला सुरू करूया. तर रील स्टार म्हणून स्वतःचं करिअर सुरू करणारा Suraj chavhan, आता रील स्टार म्हटलं की लगेच त्याच्या अकाउंटवर जाऊन त्याचे रील बघू नका, तुम्ही आमच्या चॅनलला शिवाय देसाल, त्यापेक्षाही घाण त्याचे रील आहेत ते नक्की ते बाजूला सोडूया. परंतु त्यानंतर अचानक बिग बॉस सीझन पाच मध्ये त्याचं नाव आलं आणि तो त्यामध्ये स्पर्धक म्हणून आपल्याला दिसला. आता या सीझनमध्ये खरं पाहिलं तर बिग बॉस सीझन पाच हे अतिशय गाजलं, टी आर पी पण भरपूर मोठी होती त्याची, आणि त्यानंतर भाऊचा धक्का, भरपूर गोष्टी या पाचव्या सीझनमध्ये आपल्याला भरपूर नवीन नवीन गोष्टी दिसल्या. आता नक्कीच मोठमोठे कलाकार कोण कोण होते, त्यामध्ये रील स्टार कोण होते ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर मोठमोठे कलाकार सांगायचे झाले तर वर्षा उसगावकर ताई, त्या सुद्धा आपल्याला या सीझनमध्ये दिसल्या. भरपूर मोठे marathi चित्रपट पण केलेले आहेत आणि हिंदी चित्रपट पण केलेले आहेत. अजय अजय देवगण तर नाही, पण गोविंदासोबत, मिथूनसोबत, अक्षय कुमारसोबत असे भरपूर मोठमोठ्या कलाकारांसोबत हिंदीमध्ये वर्षाताईंनी काम केलेलं आहे. त्यानंतर मराठीत तर भरपूर त्यांचे चित्रपट आहेत. तर अशा ह्या अभिनेत्री वर्षा उसगावकर ताई आपल्याला सीझन पाचमध्ये दिसल्या. त्यानंतर जर पुढचे मोठे कलाकार सांगायचे झाले तर पॅडी दादा भरपूर जुना कलाकार आहे, अत्यंत चांगली कॉमेडी सुद्धा करतो. वेगवेगळ्या चित्रपटात आपण marathi चित्रपटात पॅडी दादाला बघितलेलंच आहे, तर तो सुद्धा आपल्याला सीझन पाच मध्ये दिसला. त्यानंतर दुसरा कलाकार सांगायचा झाला तर त्यानंतर अभिजित दादा, Abhijit Sawant, Indian Idol season वनचा विनर म्हणू शकतो आपण नक्कीच. तर त्यानंतर भरपूर मोठमोठी गाणी सुद्धा केली, तर अभिजित दादा सुद्धा आपल्याला सीझन पाच मध्ये marathi बिग बॉसमध्ये तो दिसला. तर असे मोठमोठे कलाकार होते. आता याच सोबत आपल्याला मोठमोठे रील स्टार सुद्धा या सीझनमध्ये दिसले. आता नावं घ्यायची सांगायची झाली तर अंकिता दिसली त्यामध्ये, त्यानंतर डी पी दादा दिसला आपल्याला त्यामध्ये. तर असे भरपूर सूरज तर आहेच, त्यानंतर भरपूर असे मोठमोठे कलाकार किंवा रील स्टार आपल्याला या सीझनमध्ये दिसले. आता त्यानंतर निक्की सुद्धा आहे, भरपूर चित्रपटामध्ये पण दिसले आपल्याला हिंदीमध्ये, किंवा अरबाज आहे, असे वेगवेगळे कॅ-, कॅरेक्टर आपल्याला त्यामध्ये दिसलेच आहे.
आता यामध्ये सांगायचं झाली टी आर पीची जर कधी गोष्ट करायची झाली तर सीझन पाचमध्ये मराठी एक ते चारपर्यंत जेवढी टी आर पी नव्हती तेवढी पाचमध्ये आपल्याला दिसली. मग ती या स्पर्धकांमुळे म्हणा की या भाऊचा धक्का किंवा भाऊचा धक्का म्हणजेच रितेश देशमुख आपल्याला पहिल्यांदा होस्ट करताना दिसला बिग बॉस. आधी महेश मांजरेकर सर करत होते, परंतु पाचव्यामध्ये भाऊचा धक्का आपल्याला दिसला, रितेश देशमुख आपल्याला होस्ट करताना दिसले आणि जवळपास चार पॉईंट चार चार पॉईंट पाचची टी आर पी या सीझनला मिळाली होती. एवढं हे सीझन गाजलं होतं. तर हळूहळू सीझन पुढं चालत गेलं, एक एक स्पर्धक बाहेर पडत गेले, परंतु सूरज हळूहळू आपल्याला फेमस होताना दिसला. तिथं तुम्ही सहानुभूतीचं कार्ड हा जो शब्द आहे हा भरपूर वापरण्यात आला, कारण शेवटी दोनच जण उरले स्पर्धक, अभिजित दादा आणि सूरज, आणि विजेता झाला suraj chavhan. आणि त्यानंतर भरपूर चर्चा रंगली की सहानुभूतीचं कार्ड खेळून सूरजला विजेता करण्यात आलेला आहे. खरा विजेता हा अभिजित दादा आहे, तो खरा मनापासून खेळला. त्याने विविध गेम जे काय बिग बॉसनं गेम ठेवले होते ते संपूर्ण गेम त्यानं डोक्याने खेळले, संपूर्ण गोष्टी केल्या. सूरजनं तेवढं केलं नाही, पण सूरजला सहानुभूती म्हणून तो विजेता करण्यात आलेला आहे. खरा विजेता हा अभिजित दादा आहे. आणि भरपूर जण असं सुद्धा म्हणत होते की वर्षाताई विजेता झाल्या पाहिजे होत्या, संपूर्ण गेम हा फिक्स आहे, अशा भरपूर चर्चा रंगल्या, भरपूर सूरजला ट्रोल करण्यात आलं. एवढंच नाही तर त्याच्या दिसण्यावरून, त्याच्या बोलण्यावरून, त्याच्या वागण्यावरून, संपूर्ण गोष्टींवरून सूरजला त्या सीझनमध्ये ट्रोल करण्यात आलं, अजून सुद्धा करतात. आता ही गोष्ट वेगळी की त्याच्या दिसण्यावरून, वागण्यावरून, बोलण्यावरून खरंच ट्रोल करण्यात आलं नाही पाहिजे. हा, पण तो कसा खेळला आहे, तो विजेता झाला पाहिजे होता का, त्यावर नक्कीच चर्चा होऊ शकते. तर अशा भरपूर गोष्टी रंगल्या होत्या. आणि त्यानंतर अजून एक गोष्ट घडली सूरजविषयी, ती म्हणजे सूरजचा चित्रपट आला. आता खरं पाहिलं तर त्याची घोषणा ही बिग बॉस सीझन पाचच्या फायनल दिवशीच ती झाली होती, की केदार शिंदे यांनी केली होती की सूरजला घेऊन मी चित्रपट करणार आहे, परंतु एवढ्या लवकर तो रिलीज होईल म्हणजे त्याचं लेखन झालंय का, त्याच्यावर काही काम झालंय का, तो भाग वेगळाच. परंतु दोन ते तीन महिन्यामध्येच Zapuk zupuk हा चित्रपट आला आणि प्रेक्षकांनी त्याला काही रिस्पॉन्स त्या गोष्टीचा दिलेला नाही. तर चित्रपट एवढा काही चालला नाही, तो पडला. म्हणजे एवढा पडला की दोन ते तीन दिवसांमध्ये, म्हणजे भरपूर चर्चा रंगली होती, दोन ते तीन दिवसांमध्ये केदार शिंदे यांना ऑनलाईन येऊन त्या गोष्टीचं स्पष्टीकरण द्यावं लागलं किंवा त्यांनी एक प्रकारे ब्लेम केलं दुसऱ्यांवर, असं पण म्हणू शकतो आपण की तुम्ही चित्रपट न बघता तुम्ही जज करू नका सूरजला. तुम्ही भरपूर त्यांनी आता कारणं दिले, तो भाग वेगळा सोडू आपण, पण भरपूर गोष्टी त्यावेळेस रंगल्या होत्या. आणि आता बघायचं झालं तर सध्या जी बातमी येते की आता ह्या दरम्यान जर आपण पाहिलं एक गोष्ट, ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये तर सूरजची टी आर पी ही भरपूर प्रमाणात वाढलीच होती, त्या गोष्टीला कोणीही नाकारू शकत नाही. आणि याच गोष्टीवरून एक बातमी समोर येते की suraj chavhan हा आपल्याला हिंदी बिग बॉसमध्ये दिसू शकतो. म्हणजे जवळपास अशी गोष्ट चर्चा रंगतीये की Suraj Chavan Bigg Boss season एकोणावीसमध्ये हिंदीच्या त्यामध्ये आपल्याला सूरज दिसू शकतो. आणि सध्या ही चर्चा जोर धरताना दिसते, कारण चोवीस ऑगस्टलाच बिग बॉस हिंदी हे आता शो येणार आहे आणि त्यामध्ये स्पर्धक म्हणून आपल्याला suraj chavhan दिसू शकतो.
तर नक्कीच जर कधी बिग बॉस हिंदीमध्ये आपल्याला सूरज दिसला तर नक्कीच बिग बॉसची टी आर पी वाढणारच आहे, त्यात काही एवढी मोठी शंका नाही आहे की आपल्याला सूरज त्याच्यामध्ये दिसतोय. तो भाग वेगळा आहे की नक्कीच त्याचा फायदा हा बिग बॉसला होणारच आहे, टी आर पी वाढेल, सहानुभूतीचं कार्ड तिथं सुद्धा खेळण्यात येऊ शकतं आणि भरपूर आठवडे त्याला स्पर्धक म्हणून चालवू शकतात. आता जिंकू पण शकतात, त्याचा काही भाग वेगळा आहे. परंतु नक्कीच बिग बॉसला या आता मागचं बिग बॉस हे संपूर्ण फ्लॉप ठरलं होतं आणि मराठी बिग बॉस हे अत्यंत हिट झालं होतं. परंतु यामध्ये पण घोळा असा झाला की यामुळे शंभर दिवसाचं बिग बॉसचं जे मराठी होतं ते सत्तर दिवसाचं करण्यात आलं, कारण हिंदीचं चालू झालं होतं का काय बाकीच्या गोष्टी होत्या, त्याला कारण प्रॉपर त्यांनी सुद्धा दिलेलं नाहीये. परंतु आता सध्या जी चर्चा रंगते की चोवीस ऑगस्टला हिंदीचं सुरू होतंय, त्या दरम्यान टी आर पी बघूनच मराठीचं सुरू होईल. परंतु Suraj chavhan जर एंट्री केली तर नक्कीच टी आर पी वाढणार म्हणजे वाढणार, सध्या तरी ते दिसतंय. आता त्याचबरोबर ही सुद्धा बातमी येते की मराठी स्पर्धक जे बिग बॉस सीझन पाच मध्ये होते त्यातील बरेचसे स्पर्धक हे हिंदीमध्ये सुद्धा आपल्याला दिसू शकतात. आता यातील जर सांगायचं झालं तर पहिला येतंय की वर्षाताई, वर्षा उसगावकर ताई नक्कीच हिंदी चित्रपट केले, मराठी चित्रपट केले, भरपूर फेमस आहेत त्या, त्या सुद्धा आपल्याला हिंदीमध्ये दिसू शकतात. आणि त्यानंतर अजून एका स्पर्धकाचं नाव सध्या समोर येत आहे ज्याने मराठी बिग बॉस सीझन पाच केलेला आहे, तो म्हणजे अभिजित दादा. अभिजित दादा सुद्धा आपल्याला हिंदी बिग बॉस मध्ये दिसू शकतो. सध्या चर्चा रंगताना दिसते ही. नक्कीच इंडियन आयडल वन त्याने जिंकलेला आहे, भरपूर प्रसिद्ध आहे भारतामध्ये, तर हिंदी बिग बॉस करताना अभिजित दादा आपल्याला दिसू शकतो. त्यानंतर अजून एक नाव जर सांगायचं झालं तर पॅडी दादाचं नाव सुद्धा समोर येत आहे, तो सुद्धा आपल्याला ॲज अ स्पर्धक म्हणून हिंदी बिग बॉसमध्ये दिसू शकतो अशी चर्चा रंगती. तर हे मराठी जे स्पर्धक होते बिग बॉस पाच मधले ते हिंदीमध्ये दिसू शकतात अशी सध्या चर्चा रंगताना दिसते. आता यामध्ये जर आपण बघितलं तर नक्कीच सूरजला जे संपूर्ण गेम होता तो लवकर समजला नव्हता मराठीमध्ये. आता नक्कीच हिंदीमध्ये काय घोळ होतो, कशा गोष्टी होतात ते पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार. आणि पहिली गोष्ट तर स्पर्धक आहे की नाही ते अजून कन्फर्म झालेलं नाही, कारण हिंदीमधल्या कोणताही स्पर्धक अजून कोणाचीही घोषणा झालेली नाही आहे. नक्कीच आपल्याला चोवीस ऑगस्टला ते कळेलच. आणि त्यातल्या त्यात सांगत झालं तर सलमान खान काही संपूर्ण होस्ट राहणार नाही आहे. त्यामध्ये सुद्धा अशी बातमी येते की तीन चार महिनेच तो होस्ट करणार आहे, म्हणजे अर्धा अर्धा होस्ट करणार आहे आणि शेवटी आपल्याला दिसणार आहे, अशी सुद्धा चर्चा रंगताना दिसते. मागचं गणलंय, मागचं सीझन जे होतं हिंदीचं ते संपूर्ण गणलंय आणि त्यामुळे या सीझनवर भरपूर चर्चा नक्कीच होणार आहे. टी आर पी भरपूर मागची कमी होती, त्यामुळे मराठी स्पर्धक घेऊ शकतात, त्यामुळे शक्यता नक्कीच ही आहे. तर ही बातमी होती Suraj chavhan, जो की मराठी बिग बॉसपासून भरपूर पॉप्युलर झालेला आहे, भरपूर त्याच्या नावानं टी आर पी चालती, चित्रपट पण आलेला आहे, विविध गाणीसुद्धा येताच आहे. तर नक्कीच मराठी बिग बॉस नंतर आता Suraj chavhan आपल्याला हिंदी बिग बॉस सीझन एकोणावीसमध्ये दिसू शकतो, सध्या ही बातमी येते. आता यावर नक्कीच काही कन्फर्म नाहीये, काही शिक्कामोर्तब झालेला नाहीये. तर तुम्हाला हिंदी बिग बॉसमध्ये सूरज चव्हाणला बघण्यास आवडेल का, त्यावर नक्कीच कमेंट करून सांगा. व तसेच अजून कोणता मराठी कलाकार तुम्हाला हिंदीमध्ये बघण्यास आवडेल नक्की हे सुद्धा कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, thanks या बटनाचा वापर करा आणि तसेच नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.